मेळघाट प्रादेशिक वनविभाग परतवाडा अंतर्गत येणाऱ्या सुसर्दा वनपरिक्षेत्रातील गै गौलांडोह बीटमधील वनखंड क्रमांक एक तीन सहा शून्य यामध्ये अत्यंत संघर्षमय रोपवाटिका साकार करण्यात आली असून हिरवीगार सजलेल्या रोपवाटिकेला बघून संबंधित वनविभागाचे सर्व स्तरावरून अभिनंदन केले जात आहे. मेळघाट प्रादेशिक वनविभागाचे सहाय्यक वनरक्षक राजेश महल्ले यांनी दिलेल्या माहितीनुसार सन दोन हजार अठरा मध्ये सुसर्दा वनपरिक्षेत्राच्या गौलांडोह बीटमध्ये एकूण पंचवीस हेक्टर क्षेत्रात वृक्षारोपण करून रोपवाटिका साकारण्यात आली होती. विशेष म्हणजे या ठिकाणी पोहोचण्याकरिता वन विभागाला मोठे संघर्ष करावे लागले. पाणी कार्टिंगकरिता तारेवरची कसरत करून संबंधित वनमजूर, वनरक्षक, वनपाल, वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी सदर रोपवाटिका मंगळवारी यशस्वी केल्याचे निदर्शनास येत आहे. या रोपवाटिकेमध्ये प्रामुख्याने कडुलिंब, आवळा, जांभूळ, चिंच असे वृक्षारोपण सन दोन हजार अठरा मध्ये करण्यात आले होते. तेरा कोटी वृक्ष लागवड अंतर्गत या रोपवाटिकेमध्ये एकूण सत्तावीस हजार पाचशे वृक्ष लावण्यात आले होते, ज्यामधून जवळपास ऐंशी टक्के वृक्ष जिवंत असून चांगली वाढ झाली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात या रोपवाटिकेचे नाव लौकिक असून आगामी काही वर्षात या ठिकाणी उन्हाळ्यात कडुलिंबाच्या झाडाची सावली, आवळा, जांभूळ आणि चिंच अशी झाडे परिपूर्ण होऊन एक वेगळाच निसर्गाचा सुखद आनंद मिळणार आहे. मेळघाट वन विभागाद्वारे यावर्षी सुद्धा एक जुलै ते सात जुलै दरम्यान वनमहोत्सव सप्ताहाचे औचित्य साधून युद्धस्तरावर वृक्ष लागवडीचे काम केले जात आहे. मेळघाटात होणारी वृक्ष लागवड भविष्यात पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
सुसर्दा परिक्षेत्राअंतर्गत अ, सन दोन हजार अठरामध्ये तेरा कोटी वृक्ष लागवड अंतर्गत येथे गौलांडो प्लांटेशन पंचवीस हेक्टर घेण्यात आले आहे. यामध्ये आपण अ, एकूण सत्तावीस हजार पाचशे रोपांची लागवड केलेली आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये एक उत्कृष्ट रोपण असं हे महाराष्ट्रामध्ये नावलौकिक आहे. जर विचार केला तर आपण इथून आलो रानापिसा फाट्यावरून, असं इनॲक्सेसेबल कंडिशनमध्ये आपण हे रोपण घेतलेलं आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये स रोपण टक्केवारी ऐंशी पर्सेंट असे आहे आणि अतिशय उत्कृष्ट असे हे रोपण आहे.
तस्मीन शेख, जुगलकिशोर जयस्वालसह सुलेमान मेमन, विदर्भ न्यूज, धारणी.